नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. The day the clone cried एकोणीसशे बहात्तरमध्ये या सिनेमाचं ट्रेलर रिलीज झालं. ज्यूंचा नरसंहार हा या सिनेमाचा विषय होता. ट्रेलर तर रिलीज झालं, परंतु हा सिनेमा कधीच प्रदर्शित होऊ शकला नाही. असे बरेच सिनेमे आहेत ज्यांची ट्रेलर रिलीज होतात, परंतु प्रत्यक्षात हे सिनेमे डब्यात जातात, कधीही प्रदर्शित होऊ शकत नाहीत वेगवेगळ्या कारणामुळे. लडाखमध्ये जेन झीच्या नावाखाली एक ट्रेलर दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि हे देशभरामध्ये करण्याचा या देशबुडव्यांचा मनसुबा आहे, परंतु हे होणे नाही आहे. लडाखमध्ये जे काही झालं ते देशाचे डोळे खाडकन उघडणारं आहे. कट कशाप्रकारे शिजवले जातात आणि त्याची किती पूर्वीपासून तयारी सुरू असते हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर लडाखच्या या उदाहरणाचं पोस्टमार्टम होणं अत्यंत आवश्यक आहे. देशामध्ये जे मीर जाफर आणि जयचंद आहेत ते कायम देश पेटवण्यासाठी भुसभुशीत जमिनीच्या शोधात असतात. दोन हजार एकोणीसमध्ये केंद्र सरकारने जम्मू काश्मीरवर कलंक असलेलं, किंबहुना या देशावर कलंक असलेलं कलम तीनशे सत्तर बरखास्त करून टाकलं, हटवून टाकलं आणि त्याच्यानंतर जम्मू काश्मीरचं त्रिभाजन करण्यात आलं. लडाखला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. गेल्या काही काळामध्ये काश्मीर तर थोडंफार शांत झालं, परंतु गुप्तचर यंत्रणांना अशी कुणकुण लागली होती की लडाखमध्ये काहीतरी विपरीत सुरू आहे. चीनचे हस्तक्षेप लडाखमध्ये वाढलेले आहेत. चीनने या प्रदेशामध्ये मोठ्या संख्येने आपले मोहरे पेरलेले आहेत आणि या मोहऱ्यांनी कुरापती करायला सुरुवात केलेली आहे. एखाद्या देशामध्ये जी सत्ता आहे ती अस्थिर करण्यासाठी जेव्हा विदेशातल्या डीप स्टेट कामाला लागतात तेव्हा ते किती पूर्वतयारी करतात, किती आधीपासून काम सुरू करतात हे लक्षात घ्या. या डीप स्टेट एखाद्या देशामध्ये एखाद्या व्यक्तीला हेरतात, त्याला नोबेल किंवा रॅमन मॅगसेसे पुरस्कार देऊन त्याचा गौरव केला जातो, त्याच्या कामाचा गौरव केला जातो. मग त्याला परदेशात भेटीचे आमंत्रण मिळतात, कार्यक्रमांमध्ये भाषण करण्याची संधी दिली जाते. एकूणच त्याच्या व्यक्तिमत्वाची चमक वाढवण्यासाठी प्रयत्न केला जातो. बांगलादेशमध्ये नेमकं हेच घडलं. मोहम्मद युनुस यांनी मायक्रो फायनान्स या क्षेत्रामध्ये जे काम केलं आहे त्या कामासाठी आधी त्यांना नोबेल पुरस्कार देण्यात आला. त्याच्यानंतर बांगलादेशमध्ये जो तख्ता पालट झाला त्या तख्ता पालटासाठी मोहम्मद युनुस यांचा वापर करून घेण्यात आला. लडाखमध्ये सुद्धा तेच झालेलं आहे. Sonam Wangchuk हे लोकप्रिय व्यक्तिमत्व आधी हेरण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्याला मैदानात उतरवण्यात आलं आणि याच व्यक्तीच्या कारवाया आज लडाखमध्ये सुरू असलेल्या आपण पाहतोय. Sonam Wangchuk हे बीटेक आहेत. त्यांना सामाजिक कार्यकर्ता बनवण्यात आलं. त्यांनी पाणी, पर्यावरण आणि शिक्षण सुधारणा या क्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात केली. या क्षेत्रामध्ये काम करण्यापूर्वीच ते लोकप्रिय झाले होते, कारण दोन हजार नऊमध्ये आपल्याला माहिती आहे की एक हिंदी सिनेमा आला होता थ्री इडियट, आणि या थ्री इडियटमध्ये जे फुनसुक वांगडू हे कॅरेक्टर आहे ज्याला अत्यंत जिनियस दाखवण्यात आलेलं आहे, प्रयोगशील विद्यार्थी अशा प्रकारे त्याची प्रतिमा निर्माण करण्यात आलेली आहे. हा जो फुंगसुक वांगडू आहे तो या Sonam Wangchuk याच्यावर बेतलेला आहे. हा सिनेमा प्रचंड हिट झाला आणि हा सिनेमा हिट झाल्यानंतर Sonam Wangchuk हे सुद्धा प्रसिद्धीच्या झोतात आले. आणि त्याच्यानंतर थ्री इडियट या सिनेमामध्ये जे महत्त्वाचं पात्र आहे, जो नायक आहे आमिर खान, या आमिर खानचे अनेक सिनेमे चीनमध्ये प्रदर्शित झाले. या सिनेमाने धोधो बिझनेस केला.
आपल्याला माहिती आहे की चीनचं जे सरकार आहे, कम्युनिस्ट सरकार, ते मुठभर सिनेमांना चीनमध्ये प्रवेश देतं. मुठभर लोकांचे हे सिनेमे असतात आणि याच सिनेमांना चीनमध्ये जाऊन धंदा करण्याची मुभा दिली जाते. Sonam Wangchuk प्रसिद्ध झाले आणि त्याच्यानंतर त्यांचे परदेश दौरे सुरू झाले. परदेशात जाऊन ते भाषणं द्यायला लागले. दोन हजार अठरामध्ये त्यांना रेमन मॅगसेसे पुरस्कार देण्यात आला आणि त्यांची चमक वाढवण्याचा प्रयत्न झाला. हा Sonam Wangchuk पाकिस्तानमध्ये सुद्धा गेला होता. जम्मू काश्मीरचं जेव्हा त्रिभाजन झालं नव्हतं तेव्हापासून Sonam Wangchuk हे लडाखमध्ये आहेत. त्यांनी तो काळ सुद्धा पाहिला जेव्हा दहशतवाद्यांचा उत्पात सुरू होता, दहशतवादी रक्तपात करत होते, दहशतवादी निरपराध लोकांना आणि सुरक्षा दलांना टार्गेट करत होते, त्यांना गोळ्या घालत होते. परंतु त्या काळामध्ये Sonam Wangchuk तोंडात मळी भरल्यासारखे शांत बसून होते. ते कोणतंही आंदोलन करत नव्हते, ते देशविघातक शक्तींच्या विरोधात कोणताही आवाज उठवत नव्हते. दोन हजार एकोणीसमध्ये केंद्र सरकारने कलम तीनशे सत्तर बरखास्त केलं आणि त्याच्यानंतर Sonam Wangchuk यांना आंदोलनं आणि उपोषणं करण्याची सुरसुरी आली. लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा दिला जावा ही त्यांची मागणी होती. पर्यावरण संबंधी सुद्धा त्यांनी काही मागण्या केल्या. म्हणजे हिमालयामध्ये एका बाजूला चीन मोठ्या प्रमाणामध्ये पायाभूत सुविधांची निर्मिती करत असताना, सीमेवर देशाला धोका निर्माण होईल अशी कारस्थानं करत असताना Sonam Wangchuk यांची भारत सरकारकडून अपेक्षा होती की त्यांनी लडाखच्या क्षेत्रामध्ये कोणत्याही विकास कार्य करू नये, त्यांनी कोणत्याही पायाभूत सुविधा निर्माण करू नये. त्यांनी आंदोलनं सुरू केली, उपोषणं सुरू केली आणि टप्प्याटप्प्याने वातावरण तापवत नेलं. आणि त्यांना माहिती होतं की एक दिवस भडका उडेल आणि आता तसंच झालेलं दिसतंय. उपोषण हे लोकशाहीतलं एक राजकीय हत्यार मानलं जातं आणि आपल्या मागण्या ठेवण्यासाठी, आपल्या मागण्या समाजासमोर आणण्यासाठी हे हत्यार वारंवार वापरलं सुद्धा जातं. जरी हे लोकशाहीने दिलेलं हत्यार असलं तरी या हत्याराचा वापर करून अलीकडे अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक करताना दिसत आहेत. आपल्याकडे सुद्धा आपण पाहिलंय, महाराष्ट्रामध्ये आधी उपोषण झालं, त्याच्यानंतर दगडफेक झाली आणि त्याच्यानंतर जाळपोळ सुद्धा झाली. उपोषण करणारे जरी लोकशाही मार्गाने हे उपोषण करत असले तरी त्यांची भाषा मात्र हिंसक असते. Sonam Wangchuk यांनी नेमकं तेच केलं. पंधरा दिवस ते उपोषण करत होते आणि त्यांचा एक व्हिडिओ आता बराच व्हायरल झालेला आहे. त्या व्हिडिओमध्ये ते तरुणांना आवाहन करतायत, म्हणजे त्यांच्या भाषेमध्ये जेनझीला ते आवाहन करतायत की तुम्ही एकत्र या, परंतु एकत्र येताना तुम्ही चेहरे झाका, तुम्ही हुडी घाला, तुम्ही मुखवटे घाला आणि हे सगळं करून तुम्ही एकत्र या. कशाला चेहरे झाका, कशाला हुडी घाला, म्हणजे तुम्हाला तुमची ओळख लपवायची आहे. कशाला ओळख लपवायची आहे? कारण तुम्हाला अराजक करायचं आहे, तुम्हाला दंगेधोपे करायचे आहेत, तुम्हाला जाळपोळ करायची आहे, तुम्हाला दगडफेक करायची आहे. हा Sonam Wangchuk लोकांना म्हणजे तरुणांना, जेन झीला मुखवटे घालून यायला सांगत होता, परंतु याने स्वतः मुखवटा घातलेला आहे. हा मुखवटा लोकशाहीचा आहे, परंतु याचा चेहरा मात्र अराजकवादी आहे आणि हा चेहरा आता लोकांना परिचित झालेला आहे. लोकांना अशी अनेक उदाहरणं माहिती आहेत की उपोषणं करतात, लोकशाहीच्या बाता करतात, परंतु यांचे जे अंतरंग आहेत ते मात्र हिंसाचाराचे आहेत आणि त्यामुळे लोक यांना ओळखून आहेत.
त्यामुळे Sonam Wangchuk जे काही म्हणाला त्याच्यामुळे जनतेने प्रेरणा घेतली नाही. प्रेरणा कोणी घेतली? प्रेरणा घेतली एका स्थानिक नेत्याने, एका स्थानिक तरुणाने. आणि हा स्थानिक तरुण कोण आहे? हा स्थानिक तरुण काँग्रेसशी संबंधित आहे. हा स्थानिक तरुण राहुल गांधी यांच्याशी संबंधित आहे आणि त्याचं नाव आहे स्टान्झिन तेस्पांग. नेपाळमध्ये जे काही जेन झीचं आंदोलन झालं त्याच्यानंतर राहुल गांधी यांच्या मनामध्ये एक नवी आशा निर्माण झालेली आहे. म्हणजे एखाद्या ओंडक्याला अंकुर फुटायला लागावे तशी राहुल गांधी यांची परिस्थिती झालेली आहे. अन्यथा ते भाजपच्या दगडावर डोकं आपटून आपटून त्यांचा कपाळमोक्ष होण्याची वेळ आलेली आहे. जनतेने त्यांना वारंवार नाकारलेलं आहे, जनता त्यांना वारंवार पराभूत करते. परंतु नेपाळमध्ये जे काही त्यांना दिसलं त्यामुळे त्यांना असं वाटायला लागलं की हा हा मार्ग आहे, या मार्गाने आपण सत्तेपर्यंत जाऊ शकतो. आपण जर देशामध्ये अराजक निर्माण केलं, आपण जर तरुणांना तोडफोड किंवा जाळपोळ करण्यासाठी उकसवलं तर कदाचित आपण सत्तेपर्यंत जाऊ शकतो. आणि त्याच्यानंतर राहुल गांधी सातत्याने देशातील तरुणांना, विद्यार्थ्यांना, जेन झीला असं आवाहन करतायत की तुम्ही रस्त्यावर उतरा. आता रस्त्यावर उतरून पुढे काय करा हे राहुल गांधी सांगू शकत नाहीत, कदाचित त्यामुळे त्यांना अटक होऊ शकते. परंतु हे आवाहन ते वारंवार करतायत, ते तरुणांना उचकवण्याचा प्रयत्न करतायत. परंतु तरुणांना राहुल गांधी ही काय चीज आहे हे माहिती आहे. छप्पन्न वर्षाचा हा युवक किती वेळा नापास झालेला आहे आणि किती वेळा देशाच्या जनतेने त्यांना नाकारलेलं आहे हे देशाच्या जेन झीने सुद्धा पाहिलेलं आहे. त्यामुळे जेन झी काही राहुल गांधी यांना मनावर घ्यायला तयार नाही आहे. आणि मग राहुल गांधी काय करतात? राहुल गांधी एक ट्रेलर दाखवतात. ते ट्रेलर कुठे होतं? ते ट्रेलर होतं लडाखमध्ये. राहुल गांधी ज्या जेन झीकडून अपेक्षा बाळगून आहेत त्या जेन झीने हैदराबाद आणि दिल्लीमध्ये ज्या युनिव्हर्सिटीच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाच्या अक्षरशः थोबाड फोडलेलं आहे. एन एस यू I जी काँग्रेसची यूथ विंग आहे, विद्यार्थी शाखा आहे, त्यांना नाकारलेलं आहे. आणि जिंकून कोणाला दिलं? राहुल गांधी ज्या संघपरिवाराचा विरोध करतात त्याच संघपरिवारातली एक संस्था अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अभाविप. जेव्हा देशातील जनतेने काहीतरी अराजक निर्माण करावं अशी तुमची अपेक्षा असते, तुम्ही जनतेला सातत्याने तशा प्रकारचं आवाहन करत असता आणि देशाची जनता तसं काही करत नाही. देशाची जनता शांत बसलेली असते, ती देशाचा विकास रथ पुढे कसा नेता येईल याचा विचार करत असते. तेव्हा जो नेता अशा प्रकारचं आवाहन करतो त्याच्या वाट्याला काय येतं? त्याच्या वाट्याला येते घनघोर निराशा आणि या निराशेतून त्याच्या मनामध्ये उपद्रवी विचार निर्माण होतात. तेच विचार राहुल गांधी यांच्या डोक्यामध्ये बऱ्याच काळापासून घोळतायत. नेपाळमध्ये जेन झीचं आंदोलन झाल्यापासून हे विचार अधिक तीव्र झाले. आता राहुल गांधी यांच्या लक्षात येते की जनता काही रस्त्यावर उतरायला तयार नाही आहे, त्यामुळे ते आता आपल्या चेल्या चपाट्यांना पुढे करतायत आणि हे अराजक निर्माण करण्यासाठी त्यांना चाव्या भरतायत. लडाखमध्ये नेमकं हेच झालेलं आहे. लडाखमध्ये जो काही उत्पात माजवला आहे तो काँग्रेसच्या समर्थकांनी, कार्यकर्त्यांनी माजवलेला उत्पात आहे. लडाखमध्ये काँग्रेसने केलेल्या हिंसाचारामध्ये एक सी आर पी एफची व्हॅन जाळण्यात आली, भाजपचं कार्यालय जाळण्यात आलं.
काही लोकांचा बळी गेला. अशा प्रकारे वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केला की लडाखमध्ये ठिणगी पडेल आणि आगीचा भडका संपूर्ण देशभरामध्ये होईल. देशभरामध्ये तेच होईल जे लडाखमध्ये काँग्रेसने घडवण्याचा प्रयत्न केला. राहुल गांधींना आता खात्री झालेली आहे की या देशाच्या जनतेचं समर्थन त्यांच्या पाठीशी नाही आहे. निवडणूक लढवून ते कधीही देशाचे पंतप्रधान होऊ शकत नाहीत, म्हणून त्यांनी टप्प्याटप्प्याने या देशातील ज्या घटनात्मक संस्था आहेत त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. आधी त्यांनी निवडणूक आयोगाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर निवडणूक आयोगाने जी स्पेशल इन्सेंटिव्ह रिव्हिजन ही जी मोहीम बिहारमध्ये हाती घेतली त्याच्या विरोधात मोहीम उघडण्याचा प्रयत्न केला. ही मोहीम बंद कशी होईल याच्यासाठी प्रयत्न केला. आणि याच्यासाठी काँग्रेसची जी बी टीम आहे, प्रशांत भूषण, योगेंद्र यादव हे लोक वातावरण निर्मिती करत होते सोशल मीडियाच्या माध्यमातून. योगेंद्र यादव यांनी एक मुलाखत दिली आणि या मुलाखतीमध्ये ते असं म्हणतायत की वोट चोरीच्या मुद्द्याबद्दल राहुल गांधींना ना न्यायालयामध्ये जाण्याची गरज आहे, ना प्रतिज्ञापत्र दाखल करण्याची गरज आहे. ते काय म्हणाले की हा सगळा मुद्दा आता हळूहळू झिरपत खालपर्यंत येतोय आणि याच्यामुळे एक वातावरण निर्मिती होते आणि हीच वातावरण निर्मिती या लोकांना करायची आहे. यांना कोणतेही पुरावे द्यायचे नाही आहेत, यांना कोणतीही तथ्य द्यायची नाही आहेत, यांना फक्त हा मुद्दा लोकांच्या गळी मारायचा आहे आणि या देशामध्ये अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून या देशातील जी सुज्ञ जनता आहे तिचा लोकशाहीवरून विश्वास उडेल आणि देशाच्या सरकारच्या विरोधात ही जनता उठाव करण्यासाठी रस्त्यावर उतरेल. आरोपांची राळ उडवून द्यायची आणि या देशामध्ये वातावरण निर्मिती करायची, हे जे काँग्रेसचं तंत्र आहे, राहुल गांधीचं तंत्र आहे, हे या देशाच्या जनतेला आता सुपरिचित झालेलं आहे. आणि राहुल गांधी यांचा जो खोटारडेपणा आहे त्या खोटारडेपणाचा या देशाच्या जनतेला उबग आलेला आहे. त्यामुळे देशाची जनता राहुल गांधी यांच्या आरोपाला किंमत द्यायला तयार नाही आहे आणि जेन झीने तर साफ दुर्लक्ष केलेलं आहे. जेन झीने आपला विरोध परिवारवादाला आहे हे दिल्ली आणि हैदराबादमध्ये ज्या विद्यार्थी संघटनांच्या निवडणुका झाल्या त्या संघटनांच्या निवडणुकांच्या माध्यमातून ही गोष्ट स्पष्टपणे राहुल गांधी यांच्या समोर ठेवलेली आहे. आणि त्याच्यामुळे राहुल गांधी यांच्याकडे आता एकच पर्याय उभा राहतो, जेन झीचा मुखवटा घातलेले काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरायचे आणि त्यांच्या माध्यमातून या देशामध्ये हिंसाचार निर्माण करायचा, अराजक निर्माण करायचं. जेव्हा राजकीय नेते प्रचंड सत्तातूर झालेले असतात आणि सत्ता सरळ मार्गाने मिळणार नाही हे त्यांच्या लक्षात आलेलं असतं, तेव्हा हे राजकीय नेते दोन मार्गांचा अवलंब करतात. एकतर जनतेची गळचेपी करायची आणि दुसरा हिंसाचार करायचा. हे दोन्ही मार्ग एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये काँग्रेसने वापरलेले आहेत. इंदिरा गांधी ज्या राहुल गांधी यांच्या आजीबाई आहेत त्यांनी वापरलेले आहेत. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये या देशातील जी लोकशाही आहे त्या लोकशाहीचा गळा घोटून या देशामध्ये आणीबाणी लादण्यात आली आणि तेच आता राहुल गांधी करतायत. त्यांच्या आजीबाईंनी जनतेची गळचेपी करण्याचा मार्ग स्वीकारला होता, हिंसाचाराचा मार्ग स्वीकारला होता. आता राहुल गांधी नेमकं तेच करतायत. ते सुद्धा या देशामध्ये मोठा हिंसाचार कसा घडेल याच्यासाठी प्रयत्न करताना दिसतायत.
राहुल गांधी आपल्या आजीच्या उदाहरणावरून काहीच शिकलेले दिसत नाहीयेत. या देशामध्ये जी लोकशाही आहे त्या लोकशाहीची सगळ्यात महत्त्वाची ताकद जर कोणती असेल तर ती या देशातल्या सामान्य माणसाची ताकद आहे. ती या देशातल्या सामान्य माणसाचा जो विवेकवाद आहे त्या विवेकाच्या आधारावर या देशातली लोकशाही टिकलेली आहे. हे त्यांच्या आजीला सुद्धा कळलं नाही आणि आता ते राहुल गांधी यांना सुद्धा कळताना दिसत नाहीये. राहुल गांधी जे जेन झी जेन झी म्हणतात ते जेन झीचं आंदोलन या देशामध्ये कधीच होऊ शकत नाही. म्हणून राहुल गांधी जेन जीचं आंदोलन करतायत. गांधी परिवाराचं आंदोलन, बनावट गांधी परिवाराचं आंदोलन, आणि हे आंदोलन हिंसाचाराच्या माध्यमातून देशाच्या माथ्यावर लादण्याचा प्रयत्न करतायत. परंतु पुन्हा एकदा ज्या सर्वसामान्य माणसाने या देशाची लोकशाही एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये टिकवली तोच सर्वसामान्य माणूस यावेळी सुद्धा आपल्या विवेकाचा वापर करून ही मानसिकता ठेचून काढण्याचं काम करणार आहे. कारण या सर्वसामान्य माणसाला ते षडयंत्र दिसतंय आणि हे षडयंत्र उधळून टाकण्यासाठी हा सर्वसामान्य माणूस सक्षम आहे. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तुमच्या भावना कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्हाला काय वाटतं, लडाखमध्ये जे काही झालं ते उत्स्फूर्त होतं की काँग्रेसने शिलगावलेली काडी होती? तुमच्या कमेंट करताना तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय ते आठवणीने नोंदवा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.